नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरात वाडीभोकर रोडवर तसेच नकाने रोडवर मांस विक्रीची दुकाने सुरू असून परिसरातील नागरिकांनी तसेच सामाजिक कार्यकर्ते अरुण पवार, माजी नगरसेविका वंदना भामरे, कमलाकर पाटील, हिरालाल मोरे, भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस सचिन पाटील, देवपूर पोलीस स्टेशन व देवपूर पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिळून हे दुकान बंद पाडले. हिंदू समाजाचा सर्वात मोठा सण आषाढी एकादशी असून सुद्धा ही दुकाने सुरू आहे. व्यवसाय करायला आमचं काहीही म्हणणं नाही, परंतु सणवाराच्या दिवशी मांस विक्रीची दुकाने बंद झाली पाहिजे अशी मागणी यावेळी नागरिकांकडून करण्यात आली आहे. या सर्व दुकानांवर उघड्यावर मांस विक्री होत आहे, ती तात्काळ बंद करावी. तसेच अतिक्रमण जागेत त्यांनी महावितरणच्या पोलवर आकडे टाकून वीज घेतले आहे, याच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
हिंदू समाजाचा पवित्र सण आषाढीची विठ्ठल एक विठ्ठलाची आज वारी आमच्या परिसरामध्ये निघाली होती. आज आषाढी एकादशीचा मोठा पवित्र सण आहे, परंतु आमच्या वाडी भोकर रोड नकाणे रोडला काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी हेतू पुरस्कारपणे मटण आणि चिकन विक्री दुकान थाटले होते. आमची एकच मागणी होती की तुम्ही व्यवसाय करता त्या व्यवसायाला आमचा विरोध नाही आहे, परंतु आमच्या संस्कृतीचा, आमच्या धर्माचा प्रतीक असलेला या पवित्र दिवशी तुम्ही हा व्यवसाय बंद करावा. यासाठी आमच्या परिसरातले सगळे नागरिक, नगरसेविकाताई आहेत, आमचे कमलाकर नाना आहेत, सगळी मंडळी जमली आणि आज वाडी भोकरचे नगरचे कमीत सात ते आठ दुकानं आम्ही आज बंद पाडले. आमची प्रशासनाला याच्यापुढे एवढी विनंती असेल महापालिकेला की कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्यापासून वाडी भोकर रोड, नकाणे रोड किंवा शहरातले सगळी अतिक्रमित दुकानं ती काढली पाहिजेत. कारण स्टेडियम चौकामध्ये जवळजवळ सहा सहा ते सात दुकानं होती आणि अक्षरशः तिथं जाणाऱ्या महिलांना दोन तीन महिना चक्कर आली. आमचे भाऊ पण ते समोर उभे आहेत, मोरे भाऊ, त्यांनी सुद्धा मला सांगितलं होतं की मी माझं दुकान काढेल पण माशाचं, पण हे बंद करा, याच्यापुढे अतिक्रमित दुकानं बंद झाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. या लोकांनी ज्या वेळेला उरलेलं त्यांचं लेग पीस असतात, म्हणजे पाय कोंबडीची मटणाचं अतिरिक्त जे मटण असतं, जे कामाचं असतं, ते बाहेर फेकतात. याच्याने कुत्रे पिसाळतात, कुत्रे मटण खातात आणि कुत्रे पिसाळतात आणि पिसाळल्यामध्ये ते कॉलनीतल्या गल्लीतल्या लोकांच्या बाई माणसाच्या मागे लागतात आणि ते कुत्रे चावतात. ते आधी यांचा ह्या कुत्र्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, मग त्या कुत्र्याचा आम्ही बंदोबस्त करू अशी आमच्या विनंती. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.